हिंगोलीहून आमचे प्रतिनिधी श्रीधर वाळवंटे जोडले गेलेले आहेत. श्रीधर, गेल्या वर्षीच्या तुलनेत या वर्षी मतदानाला कसा प्रतिसाद मिळतोय?
नक्कीच महाराष्ट्रामध्ये 8 ठिकाणी हे जे मतदान आहे दुसऱ्या टप्प्यातलं सकाळी 7 वाजल्यापासून चालू झालंय आणि संपूर्ण हिंगोली लोकसभा मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी प्रशासनाच्या वतीने आणि नेत्याच्या वतीने देखील या ठिकाणी करण्यात आली होती आणि खांद्यावरचा गमछा जे आहे ते आता डोक्यावर येण्याची वेळ झालेली आहे. दुपारचा पहारा आहे. भर उन्हामध्ये मतदारांनी जे आहे ते मतदानाचा अधिकार या ठिकाणी बजावलेला आहे. संपूर्ण हिंगोली लोकसभा मतदारसंघामध्ये वसमत असेल, हिंगोली असेल, हदगाव असेल, कळमनुरी असेल, किनवट असेल आणि उमरखेड असेल, या सहाही मतदारसंघामध्ये मतदारकांनी आपला मतदानाचा अधिकार चांगला बजावलेला आहे आणि दिग्गज नेत्यांनी देखील या ठिकाणी मतदानाचा अधिकार बजावला आहे.
जी
आता 3 वाजण्याच्या सुमारामध्ये जे आहे
जी, धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल. तर महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत 42% मतदान झालेलं आहे. आता 3 वाजलेले आहेत, पुढचे काही तासच मतदानासाठी उरलेले आहेत. आता यानंतर नागरिकांचा प्रतिसाद कितपत येतो? गेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये साधारण 63 ते 65% मतदान झालेलं होतं, मात्र आता 42% इतकं मतदान झालेलं आहे. त्यामुळे आता पुढच्या 2 तासांमध्ये किती टक्के मतदान होईल हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.